सर्वांना good morning. Stop. Right hand up. उजवा हात वरती करायचा सर्वांनी, उजवा हात. स्टार्ट रोटेशन फॉरवर्ड साइड, पुढच्या बाजूला हात फिरवा. Then reverse order, विरुद्ध दिशेला फिरवायचा हात. सर्वांनी करायचं आहे. आवाज नको अजिबात, कोणी बोलणार नाहीये. स्टॉप. बोथ हँड अप, दोन्ही हात वरती करायचे, दोन्ही हात वरती. रोटेशन फॉरवर्ड साइड, पुढच्या बाजूला हात फिरवायचे. सर्वांनी करायचं आहे. ए करा सर्वांनी. हा, स्टॉप. Reverse order. हा, स्टॉप. आवाज नको रे. हा, stop. Shoulder rotation forward side, पुढच्या बाजूला खांदे फिरवायचे, पुढच्या बाजूला. फिंगर प्रेस सोडायचा. स्टॉप. Then opposite, विरुद्ध दिशेला फिरवा. स्टॉप. आकाशाकडे तळवे करा. केले का सर्वांनी? एल्बो बेंड, खांद्याला टेकवा. एल्बो बेंड, कोपरातून येऊ दे. सगळ्या ज्या तिकडं अप्पर बॉडी स्ट्रेच करायची. Upper body stretch, 1 2 जागेवर, 3 उजव्या बाजूला अप्पर बॉडी स्ट्रेच करा, 4 जागेवर, 1 2 3 4, 1 2 3 4. स्टॉप. पायाचा
4,
ए पायात अंतर घे रे.
1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4. Stop.
Start rotation. 1,
2, 3, 4. विरुद्ध दिशेला. 2, 3, 4, 1, 2, 3.
10. ही पहिली स्टेप झाली. आता दुसरी स्टेप काय सांगतो. डावा 3 4 5 6 7 8 9 10. आलं लक्षात? 3 4 5 6 7 8 9 10. Change. 2 3 4 5 6 7 2 3 4 5 6. मला 9 10. 1 2 3 4 1 2. पाय पुढे, पाय पुढे बघा, पाय पुढे माझे. चेंज. मला दाखव. चेंज, चेंज. हात पाठीमागे खेचायचे. स्टार्ट. मला दाखव, मला दाखव. चेंज. स्टार्ट. हे जरा फास्ट करायचं, फास्ट. ती मुलगी बघा हाताची गाडी घालून उभं राहिली. पाय वर करायचे, पाय आणि हात खेचायचे. स्टार्ट, स्टार्ट. डावी साईड. पाय जवळ घ्यायचे आहे. माझा हात बघा या साईडला गेलो मी. चला, डावी साईड, उजवी साईड, डावी साईड, उजवी साईड. चेंज. पाठीमागे सरळ. थांबायचं.
2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4. वर हात. चल. समोर हात. Very good. माझ्या पद्धतीने पाय गुडघ्यात वाटले पाहिजेत. चल. वर हात. चेंज. डावी साईड. 1.